आमदार Vilas Bhumreंचा ड्रायव्हर जावेद शेखबाबत आता आणखीन एक नवीन माहिती समोर आली आहे. हैदराबादच्या Salar Jungनं जावेदला दिलेल्या जमिनीची अधिकृत किंमत उघड झाली. या जमिनीचं शासकीय मूल्यांकन हे 241 कोटी 69 लाख 51 हजार 408 रुपये इतकं आहे. तर बाजारभाव 2000 कोटींच्या घरात आहे. काही दिवसांपूर्वीच जावेदला आयकर विभागानं नोटीस दिली होती. ही सर्व प्रॉपर्टी भुमरे पिता पुत्रांचीच आहे असा दावा विरोधकांनी केला आहे. तर आपण बघतोय, भुमरेच्या चालकाच्या जमिनीची किंमत उघड झालेली आहे. जवळजवळ 2000 कोटी रुपयांचं बाजार मूल्य असलेली ही जमीन आहे अशी देखील माहिती समोर येते आहे.
ही जमीन जे आहे ते शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे खासदार आणि आमदार पुत्र या दोघांची ती जमीन आहे. ते बिचारा जे ड्रायव्हर आहे त्याला बलीचा बकरा करण्यात येत आहे. पण त्यांनी 500 रुपयाचा बॉन्ड पेपरवर बाजारभाव त्याचा काय असू शकतं, काही लोकांचं म्हणणं आहे 1000 कोटी रुपये होऊ शकतं, काहीचं म्हणणं आहे 2000 कोटी रुपये होऊ शकतं. पण आता मला जास्त याच्या बाबतीत या कारणाने बोलायला नाही आहे की सगळे एजन्सी जे आहे ते सगळे लोक गप्प झालेले आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.